शिष्ट हा माझ्या आक्षेपाचा मुद्दा आहे हे हा रथ मोदी सर गणता कि भारत सरकारचा मला उत्तर हा रथ मोदी सर गणता कि भारत सरकारचा मला उत्तर सोर्स ची माहिती आहे की जर तुम्ही हा खर्च केला नाही तर तुमच्यावरती राष्ट्रध्वचा गुन्हा दाखल केला जाईल व्यवस्था म्हणून आम्ही प्रखर आंबेडकर वादी आहोत बाबासाहेबांनी आम्हाला राईट्स ऑफ फंडामेंटल दिलेले आहेत घटना दत्त मूलभूत अधिकार बोलण्याचा अधिकार घाणण्याचा अधिकार लढाई करण्याचा अधिकार जेवण्याचा अधिकार शिक्षण घेण्याचा अधिकार नोकरी करण्याचा अधिकार सगळे अधिकार बाबासाहेबांनी दिले त्याला बोलतात राईट ऑफ फंडामेंटल करा शूटिंग करून घ्या मी लपून विचारत नाही व्यक्ती हा माझा आक्षेपाचा मुद्दा नाही सिस्टीम हा माझा आक्षेपाचा मुद्दा आहे हे हा रथ मोदी सरकारचा कि भारत सरकारचा मला उत्तर हवंय हे सर नो तू बोल मला सांगू प्रश्न विचारलाय मी हा रथ मोदी सरकारचा म्हणजे या बाबू शूटिंग करून हा रथ मोदी सरकारचा कि भारत सरकारचा उच राह या खर्चाला तरतूद किती आहे आहे माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे हा इथ जो आता झेंडा लावलेला आहे जो स्वजस्तंभ बांधलेला आहे त्याला खर्च आहे पस्तीस हजार रुपये माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे त्या झेंडा वंदन करताना तलाठी माटवण त्याला ग्रामपंच ग्रामसेवक माटवण सरपंच महाटव उपसरपंच महाटवण्या एक नोटीस होती माझ्या सोर्सची माहिती आहे की जर तुम्ही हा खर्च केला नाही तर तुमच्यावरती राष्ट्रद्रहाचा गुन्हा दाखल केला जाईल ताबडतोबीना त्यांनी तो एका चार दिवसामध्ये तो ध्वजस्तंभ बांधला आणि तिथं लावला त्याच्यावरती आतापर्यंत आक्षेप नंबर एकट्याच मोदी पंतप्रधान झाले नेहरू पंतप्रधान नाहीत इंदिरा गांधी नाहीत लालबहादूर शास्त्री नाहीत गुलजारीलाल नंदा नाहीत इंद्रकुमार गुर्जर नाईक मोराजी देसाई नाईक एकट्याच पंतप्रधान मोराजी आपले नरेंद्र मोदी आहेत काय तुम्ही नरेंद्र मोदीची सुपारी घेतली व्यक्तीची सुपारी घेतली की भारताच्या पंतप्रधान पदाची जाहिरात करतात मला उत्तर द्या ऍज अ सरकारी ऑफिसर नाही तुमची मी कंप्लीट करेन मी दिसायला तुम्हाला फाटका माणस वाटवायचा असेल आज सारखेला इथं आलेले हे रथाची रथ आढवा पाणी तुमच्या रथ आडवल उत्तर द्याय नोडल अधिकारी नरेंद्र मोदी नावाच्या व्यक्ती सरकारचा कि हा रथ पंतप्रधान भारताचा उत्तर द्या दोन मिनिटं सांगतो परत दुसरे प्रश्न आहेत माझे म्हणून आम्हाला जे आहे या गावात नेऊन तो कार्यक्रम साजरा करायचा आहे आयोजित करायचा आहे याच्यासाठी आमची नेमणूक केली आम्हाला वेगळी काय माहिती दिलेली नाही भारत सरकारचं आहे भारत सरकारचं आहे पण त्याच्यावर नाव मोदी आहे विषय कसं आहे बाकीची आम्हाला काय माहिती नाही आम्हाला बिडो साहेबांची नेमणूक आहे त्याप्रमाणे आम्ही हजर आहे तुम्हाला प्रश्न मांडायचे असेल बिडो साहेबांकडे मांडा ते आधीच कलेक्टरचे आहेत त्यांच्याकडे तुम्हाला उत्तर मिळतं ठीक आहे आम्ही म्हणजे एवढं आम्हाला कळलं की आम्ही सरकार आणि दुसरं एक महत्वाचा कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांचा आमच्या मनात आकस नाही आम्ही त्यांच्या आकसापोटी त्यांना प्रश्न विचारत नाही आम्ही राज्य व्यवस्था म्हणून आम्ही प्रखर आंबेडकरवादी आहोत बाबासाहेबांनी आम्हाला राईट्स ऑफ फंडामेंटल दिलेले आहेत घटना दत्त मूलभूत अधिकार बोलण्याचा अधिकार भांडण्याचा अधिकार लढाई करण्याचा अधिकार जेवण्याचा अधिकार शिक्षण घेण्याचा अधिकार नोकरी करण्याचा अधिकार सगळे अधिकार बाबासाहेबांनी दिले आहेत त्याला बोलतात राईट्स ऑफ फंडामेंटल घटना दत्त मूलभूत अधिकार त्यामुळं कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याचा आम्ही निषेध पण करत नाही त्यांचा अपमान पण करत नाही फक्त आम्हाला ही आम्हाला या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय कुठल्या तरी सरकारी ऑफिसरनी अशा कुठल्या तरी महात्म्याकडे वाहत जाऊ नये एवढीच असली बघ तुम्हाला विनंती आहे बघ एवढं सांगायचं काम मी केलं धन्यवाद तुम्ही ऐकून घेतलं